बुलेटिनच्या सुरुवातीलाच पावसासंदर्भातली मोठी बातमी. राज्यात पावसाने वेग पकडलाय. मुंबई, पुणे आणि कोकण किनारपट्टीवर पावसाने दमदार हजेरी लावली आहे. पुण्यात ऑरेंज अलर्टमुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर मुंबई आणि ठाणे परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. कोकणात पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये काल रात्रीपासून पावसाने जोर धरलाय, तर मराठवाडा आणि विदर्भात हलका ते मध्यम पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारा जारी करण्यात आला. आपण पाहू शकतोय मुंबई पुण्याला पावसानं झोडपलंय. कोकण किनारपट्टीवर पावसाचा मारा होतोय. त्याचसोबत विदर्भ आणि मराठवाड्यातही आता चिंतेचं वातावरण आहे.
नमस्कार, मैं शुभांगी भुते बात कर रही हूँ प्रादेशिक मौसम केंद्र मुंबई से। अरेबियन सी में जो कम दबाव का क्षेत्र था वो आज डिप्रेशन करके रत्नागिरी और दापोली के बीच में क्रॉस होने वाला है। इससे चलते रत्नागिरी और सिंधुदुर्ग को रेड अलर्ट जारी किया गया है, जिसमें हवा का बहाव 30 to 40 kmph gusting 50 तक जा सकता है। साथ में थंडरस्टॉर्म के होने की संभावना है। सातारा और कोल्हापुर डिस्ट्रिक्ट को भी रेड वार्निंग दी गई है। रायगढ़ को ऑरेंज अलर्ट जारी किया है। ठाणे, पालघर, मुंबई को येलो अलर्ट जारी किया गया है। मानसून केरल में दाखिल हो गया है और अगले 2 से 3 दिनों में कंडीशंस are favourable कि जो महाराष्ट्र में दाखिल होने के लिए संभावना है। धन्यवाद।
तर येलो अलर्ट कुठे कुठे आहे तर आपण त्याची यादी पाहिली. पुढची बातमी पाहूयात. मान्सूनपूर्व पावसासह जोरदार वाऱ्याचा फटका मासेमारी व्यवसायाला बसलाय. अशातच कोकणात खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या मच्छीमार नौका परत किनाऱ्यावर दाखल झाल्यात. त्यामुळे यंदाचा हंगाम संपण्यापूर्वीच नौका नांगरून ठेवण्याची वेळ मच्छीमारांवर आली आहे. मासेमारी बंद झाल्याचा फटका मच्छीमारांना बसला असून आवक घटल्यामुळे माशांचे दरही वाढलेत. आपण पाहू शकतोय समुद्रकिनारी नौका विसावल्यात. कोकणातली मासेमारी ही बंद करण्यात आली. याचा फटका मच्छीमारांना बसू शकतोय. आर्थिकदृष्ट्या त्यांचं नुकसान होऊ शकतंय. बातमी कोकणातून आहे. कोकणातली मासेमारी ही काही काळासाठी बंद करण्यात आली. अवकाळीचा फटका हा मच्छीमारांना देखील बसलाय.
मान्सूनपूर्व पावसाचा फटका नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात बसलाय. मुसळधार पावसामुळे शहादा बस आगारात तलावाचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालंय. या बस स्थानकाची गेल्या अनेक वर्षांपासून दुरुस्ती न झाल्यामुळे पहिल्याच पावसात बस स्थानकाची दुरावस्था झाल्याचं दिसून आलं. सध्या बस आगारातील खड्ड्यात पावसाचं पाणी साचलंय, त्यामुळे प्रवाशांना इथून जाताना अडचणींचा सामना करावा लागतोय. अशातच या बस स्थानकाच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे. संभाजीनगर जिल्ह्यात आज सकाळपासून मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. गेल्या 10 दिवसांपासून मराठवाड्यातल्या सगळ्याच भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस बरसतोय. आज सकाळपासूनच सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. मान्सूनपूर्व पाऊस पडत असल्यामुळे पेरणीपूर्व मशागतीची कामं खोळंबली आहेत. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अवकाळी पावसानं जोर धरलाय. त्यामुळे पाटण तालुक्यातील नवजा येथील प्रसिद्ध ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागलाय. पहिल्याच पावसात ठोसेघर धबधबा आता वाहू लागलाय, त्यामुळे पर्यटकांची पावलं ठोसेघरकडे वळताना दिसतायत. दाट धुकं आणि पावसाची संततधार यामुळे ठोसेघर धबधब्याचं रूप आणखीनच आकर्षित करतंय. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटक ठोसेघरकडे जाऊ लागले.
इस अभियान के बाद पूरे देश में वोकल फॉर लोकल को लेकर एक नई ऊर्जा दिख रही है। कई बातें मन को छू जाती है। एक माँ बाप ने कहा, अब हम अपने बच्चों के लिए सिर्फ भारत में बने खिलौने ही लेंगे। देशभक्ति की शुरुआत बचपन से होगी। कुछ परिवारों ने शपथ ली है, हम अपनी अगली छुट्टियां देश के किसी खूबसूरत जगह में ही बिताएंगे। कई युवाओं ने मेड इन इंडिया का संकल्प लिया है, वो देश में ही शादी करेंगे। किसी ने ये भी कहा है, अब जो भी गिफ्ट देंगे वह किसी भारतीय शिल्पकार के हाथों से बना होगा। साथियों, यही तो है भारत की असली ताकत, जन मन का जुड़ाव, जन भागीदारी।
मैं आप सबसे भी आग्रह करता हूं, आइए इस अवसर पर एक संकल्प लें। हम अपने जीवन में जहां भी संभव हो देश में बनी चीजों को प्राथमिकता देंगे। यह सिर्फ आर्थिक आत्मनिर्भरता की बात नहीं है, यह राष्ट्र के निर्माण में भागीदारी का भाव है। हमारा एक कदम भारत की प्रगति में बहुत बड़ा योगदान बन सकता है। साथियों, बस से कहीं आना जाना कितनी सामान्य बात है, लेकिन मैं आपको एक ऐसे गांव के बारे में बताना चाहता हूं जहां पहली बार एक बस पहुंची। इस दिन का वहां के लोग वर्षों से इंतजार कर रहे थे और जब गांव में पहली बार बस पहुंची तो लोगों ने ढोल नगाड़े बजाकर उसका स्वागत किया। बस को देखकर लोगों की खुशी का ठिकाना नहीं था। गांव में पक्की सड़क थी, लोगों को जरूरत थी, लेकिन पहले कभी यहां बस नहीं चल पाई थी। क्यों? क्योंकि ये गांव माओवादी हिंसा से प्रभावित था। यह जगह है महाराष्ट्र के गढ़चिरौली जिले में और इस गांव का नाम है काटेझरी। काटेझरी में आए इस परिवर्तन को आसपास के पूरे क्षेत्र में महसूस किया जा रहा है। अब यहां हालात तेजी से सामान्य हो रहे हैं। माओवाद के खिलाफ सामूहिक लड़ाई से अब ऐसे क्षेत्रों तक भी बुनियादी सुविधाएं पहुंचने लगी हैं। गांव के लोगों का कहना है कि बस के आने से उन लोगों का जीवन बहुत आसान हो जाएगा। साथियों, मन की बात में हम छत्तीसगढ़ में हुए बस्तर ओलंपिक और माओवाद प्रभावित क्षेत्रों में साइंस लैब पर चर्चा कर चुके हैं। यहाँ के बच्चों में साइंस का पैशन है, वो स्पोर्ट्स में भी कमाल कर रहे हैं। ऐसे प्रयासों से पता चलता है कि इन इलाकों में रहने वाले लोग कितने साहसी होते हैं। इन लोगों ने तमाम चुनौतियों के बीच अपने जीवन को बेहतर बनाने की राह चुनी है। मुझे यह जानकर भी बहुत खुशी हुई कि 10वीं और 12वीं की परीक्षाओं में दंतेवाड़ा जिले के नतीजे बहुत शानदार रहे हैं। करीब 95% रिजल्ट के साथ ये जिला 10वीं के नतीजों में टॉप पर रहा। वहीं 12वीं की परीक्षा में इस जिले ने छत्तीसगढ़ में छठा स्थान हासिल किया। सोचिए, जिस दंतेवाड़ा में कभी माओवाद चरम पर था, वहां आज शिक्षा का परचम लहरा रहा है। ऐसे बदलाव हम सभी को गर्व से भर देते हैं।
मेरे प्यारे देशवासियों, अब मैं लायंस, शेरों से जुड़ी एक बड़ी अच्छी खबर आपको बताना चाहता हूं। पिछले केवल 5 वर्षों में गुजरात के गीर में शेरों की आबादी 674 से बढ़कर 891 हो गई है। 674 से 891। लायन सेंसस के बाद सामने आई शेरों की ये संख्या बहुत उत्साहित करने वाली है। साथियों, आप में से बहुत से लोग यह जानना चाह रहे होंगे कि आखिर ये एनिमल सेंसस होती कैसे है। ये एक्सरसाइज बहुत ही चुनौतीपूर्ण है। आपको यह जानकर हैरानी होगी कि लायन सेंसस 11 जिलों में 35,000 वर्ग किलोमीटर के दायरे में की गई थी। सेंसस के लिए टीमों ने राउंड the clock यानी 2400 घंटे इन क्षेत्रों की निगरानी की। इस पूरे अभियान में वेरिफिकेशन और क्रॉस वेरिफिकेशन दोनों किए गए। इससे पूरी बारीकी से शेरों की गिनती का काम पूरा हो सका। साथियों, एशियाटिक लायन की आबादी में बढ़ोतरी ये दिखाती है कि जब समाज में ओनरशिप का भाव मजबूत होता है तो कैसे शानदार नतीजे आते हैं। कुछ दशक पहले गिर में हालात बहुत चैलेंजिंग थे, लेकिन वहां के लोगों ने मिलकर बदलाव लाने का बीड़ा उठाया। वहां लेटेस्ट टेक्नोलॉजी के साथ ही ग्लोबल बेस्ट प्रैक्टिसेस को भी अपनाया गया। इसी दौरान गुजरात ऐसा पहला राज्य बना जहां बड़े पैमाने।
आपण ऐकलं मन की बात मधून पंतप्रधान मोदींनी संबोधन केलंय. पुढची बातमी पाहूयात. पुणे सातारा महामार्गावरील शिंदेवाडी ते कोपूरहोळपर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा आज सकाळपासून लागल्या आहेत. रस्त्याचं अपूर्ण काम आणि निकृष्ट दर्जामुळे या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे आणि पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. टोल देऊनही रस्ता खराब आणि वाहतूक कोंडी होत असल्यामुळे प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यात आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पुणे सातारा महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. साताराच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत.
पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. फरार आरोपी निलेश चव्हाणच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. वैष्णवीच्या बाळाचा छळ केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवीच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश चव्हाण हा वैष्णवी हगवणेच्या पतीचा जवळचा मित्र आहे आणि वैष्णवीच्या आत्महत्येनंतर त्याने वैष्णवीच्या बाळाला लपवून ठेवलं होतं. याच संदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट आहे. हगवणे कुटुंबावर कारवाईचा फास आवळलाय. वैष्णवी मृत्यू प्रकरणातील हगवणे पिता पुत्रानं वापरलेली बेलेनो कार बावधन पोलिसांनी जप्त केली आहे. 17 मे रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार असताना आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना बेलेनो कारमधून प्रवास केला होता. याआधी पुणे पोलिसांनी थार कार देखील जप्त केली होती. एक सविस्तर बातमी पाहूयात. वैष्णवी हगवणेची आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा संशय पोलिसांना आहे. एवढंच नाही तर रिमांड कॉपीमधून धक्कादायक खुलासे करण्यात आलेत. मात्र वैष्णवीची हत्या असल्याचा संशय काय, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
वैष्णवीची आत्महत्या नाही, खूनच. रिमांड कॉपीतून हत्येचा खुलासा. आरोपींच्या कृष्णकृत्याची होणार चौकशी. महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाला नवं वळण मिळालंय. पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या रिमांड कॉपीतून धक्कादायक खुलासे करण्यात आलेत. वैष्णवीची आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. मात्र रिमांड कॉपीत नेमकं काय म्हटलंय पाहूया. वैष्णवीच्या अंगावरील मारहाणीच्या खुणांमुळे हत्येचा संशय. वैष्णवीला हत्यारांनी मारहाण केल्याच्या शरीरावर जखमा. नवऱ्यानं दिली वैष्णवीला पाईपानं मारल्याची कबुली. हुंड्यात दिलेलं 51 तोळे सोनं हगवणेंकडून गहाण. वैष्णवीवर अनन्वित अत्याचार करून तिचा जीव घेणाऱ्या हगवणेंनी नंतर पळ काढला होता आणि तेव्हापासूनच पोलीस त्यांच्या मागावर होते. मात्र त्यांना पोलिसांपासून वाचवणारे कोण होते, त्यांना कुणी पैसे पुरवले याचा आता पोलिसांना कसून शोध घ्यायचा आहे. तर वैष्णवीला मारल्यानंतर तुम्ही 2 कोटी दिले नाही म्हणून तुमच्या मुलीला मारल्याचं मगरूर शशांकनं तिच्या वडिलांना म्हटलं होतं. म्हणूनच पोलिसांनी न्यायालयाकडे रिमांड मागितल्यानं त्यांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सरकारी वकील पक्षाने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विरोध केला म्हणून त्या ठिकाणी 5 दिवसाची PC दोन्ही आरोपीला मिळालेली आहे. पोस्टमार्टम रिपोर्टवरती स्पष्टपणे दिसतंय त्या ठिकाणी की पीडितेला मारहाण झालेली आहे आणि अधिक काही आरोपीने याच्यापेक्षा वेगळे गुन्हे काही केलेले आहेत का, अधिक कोणाला काही त्रास दिलेला आहे का, असे अटकेचे कारण होते. त्यामुळे माननीय न्यायाधीश महाराजांनी 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
वैष्णवीच्या शरीरावरील जखमा तिला बेदम मारहाण करून तिची हत्या केल्याची साक्ष देत आहेत. त्यामुळे तिला हाल हाल करून जीवे मारून आत्महत्येचा बनाव रचल्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. आणि वैष्णवीचं पोस्टमार्टम ज्या ससून हॉस्पिटलमध्ये झालं त्या ससूनचा इतिहास जगजाहीर आहे. म्हणूनच पोलिसांनी या प्रकरणी हगवणेसारख्या बड्या धेंडांना आणि त्यांच्या क्रूर कृत्यात साथ देणाऱ्या प्रत्येकाला जन्माची अद्दल घडवण्याची वेळ आली आहे. Bureau report, Saam TV Marathi.
पुढची बातमी पाहूयात. नाशिकच्या भक्ती गुजराती आत्महत्येप्रकरणी आता नवी माहिती समोर आली आहे. या प्रकरणात भक्तीचा पती अथर्व गुजराती आणि सासरा योगेश गुजरातीला अटक करण्यात आली आहे. गुजरातच्या नवसारीतून दोघांना नाशिक पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सासरच्या मंडळींच्या त्रासाला कंटाळून भक्तीने आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या आई वडिलांनी केला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा दावा बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेनं केलाय. जेलमध्ये कराडला स्पेशल चहा दिला जातो, त्याला चांगल्या चपात्या दिल्या जातात. कारागृहातील कॅन्टीनमधून तो 25,000ची खरेदी करत असल्याचा आरोप रणजित कासलेनं केलाय. जामिनावर जेल बाहेर आल्यानंतर रणजित कासलेनं एका व्हिडिओतून हा दावा केलाय.
फरसाण, काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून, पण ते ही होतं सगळं. कपात चहा, 3 लेअरची चपाती, फरसाण, चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन. तर ह्याला 3 बुधवार रविवार चिकन मिळतं. कॅन्टीन 25,000ची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर 10,000ची, आणि 5-6 जण वंजारी समाजाचे त्याच्या नावावर तो 5,000ची कॅन्टीन घेतो. म्हणजे ज्याची अवकात नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचं, पैसे मागवायचं आणि हे का 50-50 हजाराची कॅन्टीन असते का कुठं? आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाही.
VIP treatment का मिळतेय तर स्पेशल चहा, चांगल्या चपात्या, जेवणात मटन चिकन, झोपण्यासाठी 6 ब्लँकेट, त्याचसोबत जेल कॅन्टीनमधून 25,000ची खरेदी.
बातमी तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण झेप्टोवरून वस्तू मागितल्यावर सावधान राहा. जर बातमी पाहताय तर बंगळुरूमध्ये झेप्टो डिलिव्हरी बॉयनं ग्राहकाला मारहाण केल्याची घटना आता समोर आली आहे. या मारहाणीत ग्राहकाच्या डोक्याची कवटी फ्रॅक्चर झाली आहे. ग्राहकाला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर समोर आलाय. विष्णुवर्धननं असा हा मारहाण करणाऱ्या झेप्टोच्या डिलिव्हरी बॉयचं आता नाव आहे. डिलिव्हरीसाठी पत्ता चुकीचा होता असं म्हणत विष्णुवर्धननं शशांक नावाच्या ग्राहकासोबत वाद घालत मारहाण केली. मान्सून संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात. अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. आजही रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, नाशिक, रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. राज्याला पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनाही अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. दिल्ली एनसीआरमध्ये काल रात्री जोरदार पाऊस झाला. अनेक भागात पाणी साचलं. वाहतूक आणि विमानसेवा देखील यामुळे प्रभावित झाली आहे. दिल्ली एनसीआरसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. यानंतर काही तासातच दिल्ली एनसीआरमध्ये मुसळधार पाऊस झाला. उष्णतेने त्रस्त लोकांना दिलासा मिळालाय. दिल्लीत मध्यरात्री विमानसेवेला पावसाचा फटका बसलाय. जोरदार वादळी वारे आणि पावसामुळे दिल्ली विमानतळावरील 100 पेक्षा अधिक उड्डाणांवर परिणाम झालाय. 25 पेक्षा अधिक विमान उड्डाणं वळवण्यात आली आहेत. अनेक विमानांची उड्डाणं उशिरा झाली तर काही विमानांची उड्डाणं रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. नवी मुंबईतही सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. वाशी, सानपाडा, बेलापूर, खारघर या भागांमध्ये काल रात्रभर रिमझिम पाऊस होता. त्यानंतर आज सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं. नवी मुंबई महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन सज्ज झालेलं आहे.